देशमुख कुटुंबियांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची माहिती दिलेली आहे. मस्साजोग गावातील विकास कामांवर देखील चर्चा झाल्याची माहिती आहे. जिल्हाधिकारी लवकरच मस्साजोगला भेट देणार असल्याची देखील माहिती समोर येते आहे. धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख यांनी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांची भेट घेतली. देशमुख कुटुंबियांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाची माहिती त्यांना दिलेली आहे. यावेळी मस्साजोग मधील विकासात्मक कामासंदर्भात चर्चाही झालेली आहे. तर जिल्हाधिकारी लवकरच मस्साजोगला भेट देणार असल्याची माहिती आहे.
थोडी पार्श्वभूमी सांगितली. या प्रकरणात थोडं आम्ही बोललो, जी काही भावाची हत्या झालेली आहे त्या संदर्भात थोडंसं बोललो आणि यापुढं गावासाठी गावात काय करायचं किंवा काय पुढचा प्लॅन आहे, तर त्या संदर्भात जे काही शाश्वत काम आहेत गावातील त्या संदर्भात साहेबांशी सविस्तर चर्चा झाली.
त्यांचा आशीर्वाद घेऊन माझ्या पुढील भविष्यासाठी, वाटचालीसाठी, तसंच माझ्या वडिलांची जी हत्या झाली त्या घटनेचा थोडा घटनाक्रम आम्ही त्यांना सांगितला आणि ते नक्कीच मस्साजोगला व्हिजिट करण्यासाठी लवकरच येतील.
Zee चोवीस तास.